नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. खरं तर सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये आहे. जुना सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गट हा आहे. आता नव्यानं काही गावं ॲड झाल्यामुळे सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट झालेला आहे आणि या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातील अतिशय महत्त्वाचं असलेलं गाव म्हणजे निरगुडे आणि याच निरगुडे गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. मतदारांचा कल काय आहे, या ठिकाणी कोणत्या उमेदवाराचं पारडं जड सध्याच्या परिस्थितीला आपल्याला दिसून येत आहे, या बाबतीत आपण कल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मतदारांचा मतप्रवाह नेमका काय आहे हे देखील समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर होऊ घातलेले या पंचायत समिती जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी अनेक उमेदवार त्या ठिकाणी रिंगणामध्ये आहेत. मग या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये गेली अनेक वर्ष अनेक टर्म ज्यांनी नेतृत्व केलं ते आशाताई बुचकेसुद्धा मैदानात आहेत. दुसऱ्या बाजूला गुलाबशेठ पारखे जे मागच्या पंचवार्षिकमध्ये या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलं जिल्हा परिषदेमध्ये. त्याच्यानंतर संतोषदादा चव्हाण जे की आता कुलस्वामी पतसंस्थेचे उपाध्यक्ष आहेत ते सुद्धा जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि संध्याताई भगत या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. या चारही उमेदवारांकडे पाहिल्याच्या नंतर काय वाटतं?
तर ताईंचं पारडं थोडं जड वाटतं. ताईंची कामं कुठं वेळेत कोणत्याही सुखदुःखात धावून जाणं, त्याच्यामुळं ताईंचं पारडं थोडं जड वाटते.
जड वाटतंय.
हो.
खरं तर याच्या आधीच्या ताईंच्या ज्या निवडणुका होत्या जिल्हा परिषदेच्या आणि आताची ही निवडणूक अगदी त्याच पद्धतीने सहज विजय होऊ शकतात की संघर्ष करावा लागेल किंवा टफ फाईट होऊ शकते, काय सांगा?
टफ फाईट होऊ शकते.
टफ फाईट हो. त्याचे कारण काय?
कारण संतोष नाना चव्हाण हे सुद्धा चांगले आहेत, तरुण तडफदार कार्यकर्ते. बाजार समितीचा मुद्दा त्यांनी चांगल्या प्रकारे लावून धरला आहे, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांचा त्यांना बी सपोर्ट आहे. आणि आता गुलाब पार्क आहे का विकी पार्क आहे, हां, ते त्याच्यावर डिपेंड, त्याच्यावर अवलंबून राहील आणि ते कुठल्या पार्टीतून लढतात याच्यावर पण आहे.
खरं तर गुलाबशेठ पारखे जे आहेत ते आता ShivSena उबाठा गटामध्ये आहेत आणि असा आवाज आहे, नवे नवे तर पूर्ण खात्री झालेली आहे की ते राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये म्हणजे अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. तर त्यांचा जर तिकडे प्रवेश झाला तर ती त्यांची जमेची बाजू असेल की मायनसमध्ये जाऊ शकतात?
मायनसमध्ये जाऊ शकते.
काय त्याचं कारण, थोडंसं विश्लेषण.
कारण कसं होतं, आता जे उबाठाचे ते कट्टर शिवसैनिक आहेत, ते का त्यांच्या संगती जाणार नाहीत. आणि अजितदादाचे तसे पाहिले तर वोटर कमी आहेत या याच्यामध्ये, पवार साहेबांचे जास्त आहे.
मग जर ते राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये गेले तर विधानसभेच्या वेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे कार्यकर्ते होते किंवा पदाधिकारी होते यांनी तर स्पष्टपणे जो काही महायुतीचा उमेदवार आहे त्याच्या विरोधात काम केलेलं होतं. मग जिल्हा परिषदेला हे एकमेकाला साथ देतील की विरोधात काम करतील?
त्या विरोधात काम करतील का? त्यावेळेस तर थोडंसं हे झालं होतं विधानसभेच्या वेळेस का थोडं आता हा कॅन्डिडेट Congress चा होता, Congress चा ना अचानक याच्यामध्ये गेले ना राष्ट्रवादीमध्ये, त्याच्यामुळं थोडी नाराजी होती जनतेची.
आता तुम्ही सुरुवातीलाच म्हणालात की आशाताई बुचके यांचं पारडं जरा जड वाटतं या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये, तर ताईंसाठी या निवडणुकीत कोणते प्लस पॉईंट ठरू शकतील आणि कोणता मायनस पॉईंट ठरू शकतो?
ताईंचे कसं कुठल्याही याच्यामध्ये कुठलाही जरी कोणाचा वैयक्तिक कार्यक्रम असो, सामाजिक असो, तर त्या हजर राहतात जातीने. कधीही कॉल केला तर कधी त्या नाही म्हणत नाहीत. त्याच्यामुळं त्यांचा जनसंपर्क पण चांगला आहे इकडं आणि कामही केलेली आहे त्यांनी.
तुमच्या या निरगुडे गावामध्ये किंवा या पंचक्रोशीमध्ये काय काय विकास कामं झालेत, काय सांग?
काम ते शेड दिलं, मशानभूमीचं शेड दिलं, इथं एक ब्रिज दिला, तशी कामं आहेत त्यांची. इथं रस्ता दिला लोखंडमाळ्यात पाण्याचा, कॉन्क्रिटीकरणाचा, कामं भरपूर आहेत त्यांची तशी.
खरं तर एक कॉमन प्रश्न तुम्हाला मी विचारतो आहे, म्हणजे सगळ्याच मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून हा एक प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. खरं तर प्रत्येकजण हा पार्टी पक्षाचा झेंडा घेऊन पुढे जाणार आहे, चिन्ह सुद्धा त्यांना असणार आहे, पण या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी पक्षाचं चिन्ह पाहावं की व्यक्ती पाहावा की व्यक्तीने केलेली विकास कामं पाहावी, काय सांगाल एक सर्वसामान्य मतदार म्हणून?
विकास कामं पाहावे आणि जो आपला विकास करणारा कॅन्डिडेट आहे तो पाहावा.
खरं आशाताईंचं जे नेतृत्व आहे, तुम्ही म्हणालात म्हणून मी म्हणतोय की कुठेतरी आक्रमक आहे, बऱ्याच वेळा ते आक्रमक भूमिका घेताना आपल्याला डॅशिंग भूमिका असते, अधिकाऱ्यांना ते फैलावरती घेत असतात कामांच्या हां हां
हा, डॅशिंग भूमिका. हा, प्रशासनावरती पकड चांगली आहे. हा, प्रशासनावरती त्यांची पकड आहे चांगल्या प्रकारे.
त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो.
होऊ शकतो जरूर.
आणि